नमस्कार. आज या ठिकाणी आपली कोकणची नृत्य कला म्हणजे कलगीतुरा, या कलगीतुऱ्याचा कार्यक्रम करण्यासाठी आम्हाला आज या ठिकाणी डॉक्टर शैलेश पांगत, विभाग प्रमुख उंबरले, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचे विभाग प्रमुख या नात्यानं आम्हाला या ठिकाणी आज संधी दिली. तर मित्रांनो, हा जाखडी नृत्य ही एक लोककला. आपण माझे गुरुवर्य महाराष्ट्राचे नामवंत शाहीर, ख्यातनाम शाहीर, ज्यांनी कला साता समुद्रापार नेली, ते गुरुवर्य शाहीर शंकर भारदे गुरुजी यांच्या रूपानं आम्हाला गुरु मिळाले आणि त्या गुरूंच्या आशीर्वादाने आम्ही विघ्नराज युवक मित्रमंडळ पुरस्कृत ओम नृत्य कलापथक कळकी नाचरे बालगुडेवाडी, तालुका दापोली हा संच घेऊन आम्ही आज जवळजवळ गेली 2005 पासून हा कार्यक्रम सादर करतो. आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आम्ही नाही म्हटलं तरी पण एक शक्तितुऱ्याची शाहीर घाणेकर बुवा विरुद्ध रामचंद्र घाणेकर यांच्यासोबत आमची शाखाही नाचली. आणि ही कला सादर करण्यामागे एवढंच कारण की आपले सगळे समाज बांधव, आपली समाजाची परंपरा आणि आपली कोकणाची जी रीती आहेत, रीतिरिवाज आहेत, ते समोर मान्य असा लोकांना माहिती असावेत. आणि त्याच्यातून एक शाहीर या नावात नात्यानं मी काय समाज प्रबोधन आपण करू शकतो ह्या दृष्टिकोनातून आपण हा कार्यक्रम करतो. आज आम्ही या कलापथकामध्ये जवळजवळ 99% लोक हे 12वी आणि पदवीधर झालेले आहेत. मी स्वतः डबल पदवीधर आहे. चांगल्या ठिकाणी कामाला आहे. आपल्याला ह्या कलेची आवड आहे आणि माझा मित्र शशिकांत, मनोहर हे सगळे मंडळी आम्ही आज चांगल्या चांगल्या लोकांबरोबर राहून आज ही संधी आम्ही प्राप्त केली आहे आणि हा नाच पुन्हा एकदा आम्ही उभा करतोय. आणि हा नाच उभा करण्यासाठी आज डॉक्टर शैलेश पांगत माझे खास मित्र आहेत, त्यांनी सुद्धा आम्हाला संधी दिली आणि त्याबद्दल ही कला उत्तरोत्तर सादर करण्यासाठी आम्हाला जी संधी दिली त्याबद्दल मी त्यांच्या मनापासून लाख लाख आभार व्यक्त करतो. आणि अशी संधी आणि या कलेला पुढे वाव देण्यासाठी त्यांनी आम्हाला सहकार्य करावं अशी आपल्याकडून अपेक्षा करतो आणि गणरायाचरणी नमस्कार करून दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता ह्यांची आम्हाला प्रतिक्रिया तुमची द्या.
विघ्नराज मित्र मंडळ कळकी नाचरेवाडी बालगुडेवाडी यांच्या या कलापथकाला खरंच सलाम आहे. हे मंडळी सगळी जे मंडळ आहे ते मुंबई आणि ग्रामीण असे मिळून एकत्र मिळून आज ते 10 ते 12 दिवस गणेशोत्सवाचा जो कार्यक्रम आहे त्यामध्ये रात्री 12-12, 1-1, 2-2 वाजेपर्यंत, आता बघा वाजले 1 वाजलेला आहे आत्ता रात्रीचा आणि आत्ता सुद्धा कार्यक्रम आत्ता जस्ट 5 मिनिटापूर्वी संपलेला आहे. म्हणजे ती परंपरा चालवत आहेत, त्याच्यासाठी त्यांना सलाम आहे या मंडळाला आणि माझ्या खरंच मनापासून शुभेच्छा आहेत. कधी काही सहकार्य लागलं तर नक्कीच आम्ही आहोत मंडळाला सहकार्यासाठी. खरंच शुभेच्छा आहेत त्यांना, खूप खूप शुभेच्छा. ही कोकणची परंपरा हे सांभाळतायत त्यांच्यासाठी. धन्यवाद.